ह्याच्या मळ्यात येतं, त्याच्या येत नाही, त्याच्या येत नाही असं नाही ना. सगळेच वंचित आहेत नाही विकासापासून. त्या वंचितात जन्माला आले, ज्या भागात जन्माला आले आणि ज्यांना मी जन्म दिला त्यांचं उत्थान आणि त्यांचा उद्धार करण्याची क्षमता ही माझ्यामध्ये यावी. न्यायदेवतेचा तराजू जसा हातामध्ये असतो आणि त्या तराजूमध्ये खरं खरं आणि खोट्याला खोटं असतं, तसं खरं आणि खरं खोटं करण्याची शक्ती माझ्यामध्ये यावी. आणि आपल्या जीवनामध्ये मुंडे साहेबांनी जो मंत्र दिलाय त्या मंत्राला कधीही मी मुठमाती देऊ नये एवढी माझ्यामध्ये नेहमी शक्ती असावी. काय मंत्र येतो? मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कोणासमोर कधीही झुकणार नाही, मी उतणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही. तुमच्यापैकी काही लोकांना हक्कानी पाठीत धपाटा मारू शकते, काही लोकांना तुझं चूक आहे रे तू गप्पच म्हणू शकते. हे बघा हसायले. मी कधी पाठीत खंजीर खुपरणाऱ्याची औलाद नाही. जे आहे ते समोर आहे, जे आहे ते स्पष्ट आहे. खोटेपणा हे माझ्या रक्तात नाही. आणि म्हणून याच्या कमळात माझा बाप विश्रांती घेत आहे. उद्या वेळ आली तर इथेच माझी विश्रांती होईल. हे माझ्या आयुष्याचा प्रवास आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या या मी जेव्हा लहान होते ना, एवढीशी पंकुताई म्हणायचे लोक मला, पंकुताई साहेब म्हणायचे पंकुताई. तर एवढी होते तेव्हा मी कुणाला भेटायचे बारा तेरा वर्षाची असताना? इथं नाही भेटायचे तुम्हाला कोणाला. प्रवीणजी बाबा म्हणायचे सुंदरलालजी पटवा आलेत, मी मध्य प्रदेशचा प्रभारी आहे, अर्धा तास गप्पा मार. बाबा म्हणायचे विजयाराजे शिंदे आले आहेत, त्यांच्याशी चहा बस चहा पाणी कर. या राज्यामध्ये या देशामधले मोठे मोठे नेते बारा तेरा वर्षाचे असताना मी त्यांचा पाहुणचार केलाय. एक संस्कार आहे, एक सज्जनता आहे, एक घरंदाजपणा आहे, खानदानीपणा हे वागण्यामध्ये आपल्या असताना जीवनामध्ये आपण कधीही कुणाचं वाकडं करण्याची गरजच काय जर लोक आपल्या पाठीशी उभे आहेत. आपल्याला यश नाही मिळालं तर लोक जीव देतात, ह्याच्यापेक्षा लोकांचे काय आपल्यावर प्रेम असू शकतं. हे पहा, ज्यांना पद पाहिजे, ज्यांना काहीतरी मिळवायचंय ते मुठभर लोक आहेत, ते इकडे तिकडे करत असतील, पण ही असंख्य जनता, प्रेम करणारी लोक, ही कुठेही जाणार नाही, कुठेही जाणार नाहीत. आणि तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत मी आहे. जोपर्यंत माझ्या सभांना ऐकण्यासाठी तुमची एवढी मोठी डोके आहेत तोपर्यंत मी बोलणार. जोपर्यंत तुम्ही ताई या म्हणणार तोपर्यंत मी येणार. जोपर्यंत तुम्ही ताई पाहिजे म्हणणार तोपर्यंत मी असणार. ज्या दिवशी तुम्ही म्हणणार ताई नको, मी मला तुम्हाला लादणारच नाही. तुम्ही माझ्यावर जे प्रेम केले, माझ्यावर जो जीव दिलाय, त्याच्यामुळे आज मी इथे आहे. तुम्हा सर्वांचे हात जोडून मनापासून आभार मानते. आणि जे इथे आलेत सगळे, आता सगळ्या इथे खिचडी झाली आहे, सगळेच आलेत, सगळ्यांचे मी स्वागत करते. नमिताताई मुंदडांचे, अक्षय मुंदडांचे स्वागत करते, धोंडे साहेबांचे स्वागत करते, जिजांचे स्वागत करते, प्रवीणजी तुमचे स्वागत करते, आमच्या डॉक्टर कायंदे आणि आमचे आमदार कायंदे सतीश नागरे यांचे स्वागत करते. आमचे इथे सगळे, हा तुमचा हात वरच आहे का, तात्या आलेले आहेत त्यांचं स्वागत करते. सगळे सगळे इथे आलेले आहेत, सगळे मागे आष्टीचे लोक आलेले आहेत, केजचे लोक आलेले आहेत, आमच्या मागे दिसायलेत संतोष भाऊ दिसायलेत, नेहरकर दिसायलेत, भगवान दिसायला आहे, विजयकांत मुंडे दिसायलेत, रामदास बडे दिसायलेत, नेताजी मालक दिसायलेत, दत्ता काका देशमुख दिसायलेत, उषा काकू दिसायल्यात, रमाकांत बापू, अनुरोध सानप, सगळे तर दिसायलेत. सगळ्यांचे नाव घेतले तर कसं होईल. आणि यावेळी मी आमदारांचा कार्यक्रम रद्द केल्यामुळे जे दरवर्षी येणाऱ्या माझ्या आमदार आल्याच आहेत, पण मला वाटलं <laughs> यावेळी मोनिकाताई राजळे आल्या आहेत, टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत करावं. अत्यंत झुंज अत्यंत झुंज देऊन त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे, त्यांचंही मनापासून मी स्वागत करते. आणि आज कुठला या ताई इकडे या. आज कुठलाही कार्यक्रम जाहीर नसताना देखील एवढे सर्व नेते कार्यकर्ते आले, त्यांचे मी हात जोडून आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई साहेब.
देऊळगाव राजा.